बांधवांचे मी स्वागत करतो. आज आम्ही आपल्या माध्यमातून जाहीर करतोय की वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लोणावळा शहर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या पूर्ण ताकदीने लढवणार आहोत. तसेच काही प्रभागामध्ये आमच्या काही दावा आहे, काही उमेदवार आहेत भक्कम असे जे निवडणुकीच्या लढवण्यासाठी सक्षम आहेत, असे काही प्रभागाची माहिती आज आपल्या माध्यमाद्वारे मी देत आहे. आणि पुढील काही प्रभाग शिल्लक आहेत, म्हणजे राहिलेले आहेत, आमची चाचपणी चालू आहे. त्या अनुषंगाने आम्ही उमेदवाराची माहिती घेऊन आणि पूर्ण ताकदीने निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करणार आहोत. निवडणुकीचे अनुषंगाने आम्ही जे बाबासाहेबांना अपेक्षित होतं, हा इथला प्रत्येक वंचित समाज, तळागाळातील गोरगरीब हा सत्तेत आला पाहिजे, सत्तेला प्रश्न विचारणारा एक खंबीर नेतृत्व पुढे आलं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही इतर जातीतील, धर्मातील जे वंचित घटक आहेत, जे प्रत्येक पक्षांनी नाकारलेले आहेत, त्यांना आम्ही तिकीट देण्याचा, निवडणूक उतरवण्याचा आमचा हा मनसुबा आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही जे वंचित घटक आहेत, जे इच्छुक आहेत, त्यांना आम्ही उर्वरित प्रभागामध्ये आम्ही निवडणुकीमध्ये भक्कमपणे, खंबीरपणे आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि तसे उमेदवार आम्ही देणार आहोत.
एकूण प्रभागांपैकी आपले उमेदवार किती प्रभागामध्ये इच्छुक आहेत? संख्या किती त्यांची?
आता मी आता आमचा जिथं दावा आहे, जे सक्षम असे उमेदवार आहेत, तर प्रभाग क्रमांक 3 अनुसूचित जाती, तसेच प्रभाग क्रमांक 4 रेल्वे विभाग SC, तसेच ओपनमध्ये पण देण्याचा आमचा प्रयत्न आहे. अशी आमची चाचपणी चालू आहे. तसे उमेदवार पण सक्षम आहेत. आणि तसेच प्रभाग क्रमांक 8 लोणा बाजार SC अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे, तिथं पण आमचे 3-4 उमेदवार आहेत. तशी चाचपणी चालू आहे. त्या अनुषंगाने असा दावेदार भक्कम असा उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न आहे. तसेच प्रभाग क्रमांक 11 तसा तो ओपन आहे, तो स्वतः माझा प्रभाग आहे, मतदारसंघ आहे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने, तर मी तिथं ओपनमधनं उभा राहणार आहे. तसेच प्रभाग क्रमांक 13 भुशी रामनगर तिथं पण आम्ही उभा करण्याचा प्रयत्न आहे. आणि प्रभाग क्रमांक 9 सिद्धार्थनगर इथून सुद्धा आम्ही उमेदवार देणार आहोत. उर्वरित प्रभागामध्ये तशी बोलल्याप्रमाणे, सांगितल्याप्रमाणे आपल्याला माहिती उमेदवार देणार आहोत. आणि जेव्हा उमेदवार घोषित केले जाईल तुमच्या माध्यमातून, तर सगळं चित्र तुमच्या समोर समोर येईल, जनतेसमोर येईल.
उमेदवार सक्षम आहे किंवा असावा यासाठी तुमची चाचपणी कितपर्यंत आहे आतापर्यंत? जर तुम्ही उमेदवार घोषित करत आहात तर घोषित केलेल्या उमेदवारांची चाचपणी कशा पद्धतीने केली जाईल?
आता बघा, आम्ही आमदारकी खासदारकीच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, तर त्याप्रमाणे अभ्यास केलेला आहे आणि तसे प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक गावामध्ये आमचा शाखेमध्ये, कमिटीमध्ये एक एक कार्यकर्ते आहेत आणि त्यांची टीम आहे. तर आम्ही होऊन गेलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही आमचा अभ्यास झालेला आहे. तशी प्रभाग रचना पण पाहिलेली पण आहे, तसा अभ्यास चालू आहे आमचा. आणि बूथ लेवल सुद्धा काम करणारे काही कार्यकर्ते आहेत, त्यांना चांगलाच अनुभव आहे. जसे की प्रवीण भाऊ रोकडे, मावळ तालुका संपर्क प्रमुख, यांना चांगलाच अनुभव आहे. असे गेल्या टायमास निवडणुकीच्या स्थानिक स्वराज्याच्या पाठीमागे होऊन गेलेल्या आहे, त्यामध्ये आम्ही सक्षम असे उमेदवार दिले होते आणि त्याचा अनुभव आम्हाला भारिप बहुजन संघापासून आहे. त्यामुळं आम्ही दावा करू शकतो आणि त्या दावा केलेल्या मतदारसंघामध्ये किंवा वार्डमध्ये, प्रभागामध्ये आम्ही सक्षम उमेदवार आम्हाला माहिती आहे, आम्ही ते देणार आहे.
शिक्षित आणि अनुभवी.
येस, शिक्षित आणि हो.
म्हणजे असा असावा, शिक्षित उमेदवार असावा असं.
कारण
तर बाळासाहेबांच्या पक्षाच्या नियमानुसार बाळासाहेबांनी आतापर्यंत सर्व सुशिक्षित, सुज्ञ आणि वैचारिक आणि सुशिक्षित आणि शिक्षित लोक असे उमेदवार उभे केले, ते आलेच सुद्धा.
हो, बरोबर.
त्यामुळं तुम्ही असे द्याल असं आम्हाला वाटतं आणि तुमच्या असे जर चाचपणी असेल तर चांगली गोष्ट आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे लोणावळा नगराध्यक्षपद हे अनुसूचित जातीमधून आरक्षित झालेलं आहे आणि तसे आपल्या जेवढ्या कमिटीमध्ये जेवढे पदाधिकारी आहेत, उच्च शिक्षित आहेत, कोण इंजिनियर आहेत, कोण ITI मध्ये आहेत, कोण वकील आहेत, असे बरेच उमेदवार आहेत, शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत. आणि आताच्या काळाची गरज पाहता आपला सुशिक्षित आणि तळागाळातील सामान्य जनांची जाण असणाराच असंच उमेदवार आम्ही रिंगणात उतरणार आहोत आणि ते लोणावळाकरांनी स्वीकारावं असे आपल्या माध्यमातून आमचं सांगणं आहे.
महिलांमध्ये किती अपेक्षित उमेदवार असतील?
महिलांमध्ये तसे अनुसूचित जमातीमध्ये काही इच्छुक आहेत उमेदवार, तर अनुसूचित झालं ओपनमध्ये झाले अशी उमेदवाराची आमची तयारी चालू आहे, तशी चाचपणी चालू आहे.
पक्षाचा काय आदेश?
पक्षाचा आदेश आम्हाला आलेला आहे की BJP सोडून तुम्ही इतर पक्षाशी संगमत करून, युती करून निवडणुकाला सामोरे जाऊ शकता, पण त्याचा अधिकार, निर्णय घेण्याचा अधिकार हा जिल्हा अध्यक्षाला असणार आहे. त्यांची नियोजन झालं, बोलणी झालं की आम्ही भक्कमपणे या निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकाला सामोरे जाणार.
प्रस्थापित कोणते असे पक्ष की त्या पक्षातून तुमच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे लोकांनी? असे किती पक्ष आहेत प्रस्थापित?
आपल्या पक्षामध्ये
पक्षामध्ये
प्रस्तावित म्हणता एक महिला आपले आता पक्षप्रवेश झालेला आहे, प्रतीक्षा कदम यांचा.
कोणत्या पक्षातून आल्यात?
ते राष्ट्रवादी शरद पवार गटातून आलेले आहेत.
बरं.
आणि आता हे झालं दुसरं.
आणि तसेच पुरुष मध्ये कैलास मोरे यांचाही RPI गट, निकालजे गट यांच्यातून आलेले आणि ते सध्या सक्षम आहेत.
एवढ्या वर्षानंतर सत्ता आता आपल्याला मिळेल, आपले उमेदवार असे उभे राहणार आहात, ते निवडून येतील, कितपत तुम्हाला आनंद वाटतो याचा?
आता पक्षाची भूमिका पाहता वंचित बहुजन खरं खुरं हा सत्तेत नसताना सुद्धा विरोधकाच्या भूमिकेत जनतेला न्याय देऊन मिळवण्यासाठी मैदानात आहे. तसेच आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर न्यायालय लढाई असो किंवा रस्त्यावरची लढाई असो, ते लढत आहेत आणि त्यांचाच उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. आणि लोकांना पण कळायला लागलेलं आहे, बाबा सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण वापरून निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. मतं खरेदी विकण्याचा हा प्रकार आहे, पण वंचित बहुजन आघाडी ह्या मनापासून आणि ह्या तळागाळातल्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी हा वंचित बहुजन आघाडी सक्षम आहे. त्यामुळे जनता खरोखरच वंचित बहुजन आघाडीचा विचार करेल ही अपेक्षा आहे.
अजेंडा काय आहे पक्षाचा?
सध्या अजेंडा आम्ही आता जाहीर करत नाहीये, पण जेव्हा उमेदवार आमचे रेडी होतील, सगळे डिक्लेअर होतील, त्यावेळी आमचा उद्देश काय असेल, अजेंडा काय आहे, कोणत्या विकासावर आम्ही निवडणूक लढवणार, ते आपल्या मार्फत जाहीर करण्यात येईल.
म्हणजे आता उमेदवार फिक्स म्हणलं आपण जरी म्हणलं तरी साधारण आकडा किती असेल, महिला आणि पुरुष?
महिला 2 असतील आणि पुरुष 4 असतील.
म्हणजे 6.
6 टोटल 6. आणि उर्वरित प्रभागामध्ये आपलं चाचपणी चालू आहे आणि संपर्कात आहे. आणि आपल्या मार्फत आम्ही जाहीर करू शकतो की ज्यांना ज्यांना नाकारलेलं आहे येथील प्रसारित पक्षांनी किंवा दखलच घेतली जात नाही, चेहरावर यूज देत नाहीत, एखादा खंबीर असं नेतृत्व, त्यांना आम्ही संधी देण्याचा मनापासून प्रयत्न करणार.
मग पुढे उमेदवार तुम्ही वाढवणार?
हो, वाढवणार नक्की.
100%.
तसेच आपल्या नगराध्यक्षासाठी पण
तुम्ही बोला काय.
आमच्या पक्षाचे आदरणीय नेते सामान्य प्रकाश आंबेडकर, त्याचप्रमाणे
राहून दिलं ना.
आदरणीय नेते साहेब आंबेडकर, आदरणीय सन्माननीय नेत्या अंजली आंबेडकर, त्याचप्रमाणे आमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रेखाताई ठाकूर, त्याचप्रमाणे पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष संतोष भाऊ लोखंडे, त्याचप्रमाणे पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष मावळ तालुका नितीन ओवाळ साहेब, त्याचप्रमाणे पक्षाचे सन्माननीय लोणावळा शहर अध्यक्ष लोकेजी भडकवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आज जी आपण बैठक बोलवली, त्या बैठकीच्या अनुषंगाने सांगू इच्छितो की लोणावळा शहरामध्ये यापूर्वी आम्ही ताकदीने निवडणुका लढवलेल्या आहेत आणि प्रस्थापित पक्षांना मातही दिलेली आहे. त्याचंही गणित आपल्यासमोर पूर्वी सर्वांनी अनुभवलेले आणि पाहिलेले देखील आहे आणि त्याचाही धसका त्यांनी चांगला घेतलेला आहे आणि आम्हाला त्याच्या फोनवरती फोन येऊन आम्हाला विचारपूसही केली जाते. आणि त्याचप्रमाणे आम्ही सध्याच्या येणाऱ्या पंचायत समित्या आहेत, त्यावरतीही सुद्धा आम्ही 2 नंबरला राहिलो नाही. त्या टायमाला आम्ही भारी बहुजन महासंघाचे आदरणीय अध्यक्ष आमचे माऊली सोनवणे होते. त्या टायमाला आम्ही 2 नंबरला भारी बहुजन महासंघ हा लढतीमध्ये राहिलेला आहे. तर त्याच अनुषंगाच्या आणि त्याच ताकदीच्या आणि त्याच बळावरती आम्ही लोणावळ्यामध्येही काय ग्वाही देतो की ही ताकद वाढत वाढत जाणार आहे आणि आंबेडकर समाज हा आता ओळखून राहिला आहे की आपल्याला नेमकं कोणाच्या पाठी उभं राहायचंय आणि नेमकं काय करायचंय. आता जे समीकरण असे बदलत आहे की सकाळच्या युत्या, संध्याकाळच्या युत्या आणि त्या नेक्स्ट दिवसाच्या युत्या, ह्या युत्यांमध्ये काय रस राहिला नाही. जनता निवडून देते एकाला आणि सत्तेमध्ये बसतोय एक. तर नेमकं विरोधक कोण आणि नेमकं सत्ताधारी कोण याच्यामधला जो जनतेचा जो होता, म्हणजे जनतेला जे कळायला मार्ग पडला, म्हणजे राहिलंच नाही की समजत नाही की आज सत्ताधारी कोण आहे, विरोधक कोण आहे. आता विरोधक म्हणून एकमेव पक्ष ताकदीचा जो महाराष्ट्रात उरला आहे तो वंचित बहुजन आघाडी आहे आणि आमचे नेते प्रकाश आंबेडकर आहे. हे रस्त्यावरची लढाई असो किंवा सामाजिक लढाई असो की न्यायालयीन लढाई असो, एकमेव नेते तेच आपण प्रसार माध्यमाच्या माध्यमातून बघतच आहे. तर प्रकाश आंबेडकर जे लढाई देतात तीच लढाईची ताकद आमची लोणावळा शहर कमिटी घेऊन आज प्रताप यांना आम्ही चॅलेंज करतो आणि येणाऱ्या निवडणुकीत ताकदीने उभे राहू आणि लढू, अशी ग्वाही मी आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून मी आपल्याला देतो आणि आपण वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले आभारी मानतो. धन्यवाद.
ठोस.